आज इथं बुलढाणा कलेक्टर ऑफिस समोर आम माझं नाव नागेश रामदास डवंगे, सरपंच वरवंड, अ, तसेच अ, उपसरपंच गजानन राठोड व गावातील सर्व अ, ग्रामपंचायत सदस्य हेमंत देशमुख व गावातील मंडळी या ठिकाणी कलेक्टर ऑफिस बुलढाणा येथे आमच्या वरवंड येथे आम्ही एक अ, रोजगार हमीमधून एक रोजगार हमीचं काम गाव तलाव म्हणून आम्ही एक अ, विकास कामाचं काम आम्ही एक टाकलं होतं. तर याला एक पिंपळे जलसंधारण अधिकारी आहेत, ते कुठलंही कारण न देता या ठिकाणी अडवून राहिले आणि त्याच्यामुळे आमच्या गावातील लोकांना आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही. तीस चाळीस वर्षापासून आमच्या गावाला टँकर चालू आहे. गावात फळबागेचे झाडं वाळून राहिले, गुराढोरांना पिण्यासाठी पाणी नाही व गावातील लोकांना रोजगार नाही, त्यामुळे खूपच बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आम्हाला पिंपळे हा जलसंधारण अधिकारी यांनी लवकरात लवकर या ठिकाणी आमचं हे काम अडवलेलं आहे, हे लवकरात लवकर मार्गी काढावं व आम्हाला प्रमा देऊन लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. या रोजगार हमीच्या कामामध्ये शासन निर्णयानुसार आचारसंहिता जरी चालू असली तरी रोजगार हमीच्या कामाला तांत्रिक मान्यता व प्रशासकीय मान्यता हे सरकार देऊ शकते आणि शासनाचा नियम आहे की प्रत्येकाला शंभर दिवस वर्षामध्ये रोजगार मिळाला पाहिजे, पण या ठिकाणी शासनाच्या नियमाली पाल पायमल्ली हे अधिकारी करत आहेत. तर या अधिकाऱ्याला यांची चौकशी करण्यात यावी, त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांचा जो अतिरिक्त प्रभार आहे तो काढून देण्यात यावा व असे न झाल्यास आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू. कारण असं होऊन राहिलं की माय जेवू घालेना आणि सरकार भीक मागू देना अशी परिस्थिती या ठिकाणी Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे. तरी विद्यमान सरकारने या उपोषणाची दखल घेऊन या ठिकाणी आमचे जे प्रश्न आहेत हे मार्गी लावावे व हे जे आमचं जे काम आहे हे नियमात चालू, उपोषण हे नियमाने चालू आहे आणि कामही नियमातलं आहे, तरी लवकरात लवकर हा जो प्रश्न आहे आमचा मार्गी लावावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर सर्व सर्व गावकरी बहिष्कार टाकू अशी मी या सरकारला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.